गुड मॉर्निंग शेगावकर, तुमच्या सगळ्यांसाठी ना एक गुड न्यूज आहे, तर सांगते मी. त्याआधी तर मला कॉलेजला जाऊ द्या. तर चला, काढून घेतली आता आपण आपली गाडी आणि निघालो कॉलेजला जायला. तर बघा, तेवढ्यातच आम्हाला ट्रॅफिक लागली रस्त्यामध्ये. तर या ट्रॅफिकला पार करत करत पोचलो आम्ही आता कॉलेजला. तर बघा, आमचे सिनियर्स पण आले होते. तर चला, सिनियर्सला भेट देऊन आम्ही कंप्लीट करून घेतलं प्रॅक्टिकल. नंतर आमच्या कॉलेजमध्ये ना थोडाफार प्रोग्राम होता. तर बघा, या गर्ल्सचे फोटो काढून घेतले. तर ही बघा मटकी पोरगी कशी मटकत आहे व्हिडिओ समोर. तर चला मग हिला मारून घेऊया. तर अरे यार, ती तर माझ्या मागेच लागली, ते पण कशासाठी? व्हिडिओ बघण्यासाठी. तर आणि स्वातीताई येणार होत्या, तर आम्ही सगळे त्यांचा वेट करत होतो. तर आज आहे डे 5 आणि कलर आहे व्हाईट. तर सगळ्यांना गुड न्यूज ऐकायची आहे ना? तर तुमच्यासाठी गुड न्यूज अशी आहे, सातपुडा गरबा फेस्टिवल. हा फेस्टिवल सातपुडा कॅम्पस, वरवट रोड, शेगाव येथे असणार आहे येणाऱ्या 9 ऑक्टोंबरला संध्याकाळी 6 वाजता. तर सगळ्या महिलांनी उपस्थित राहावे. तर हा प्रोग्राम फक्त महिलांसाठीच आयोजित केलेला आहे. जागर स्त्री शक्तीचा आणि सन्मान कर्तृत्वाचा. सगळ्यांनी प्रोग्रामला नक्की या, आग्रहाचं निमंत्रण. तर आता आपण आलो आहे श्री सत्वी माता मंदिर येथे. तर हे देवी सत्वाला पावणारी आहे, म्हणून या देवीचं नाव सत्वी माता असं पडलेलं असेल. तर चला, आता करून घेतलं मी दर्शन आणि तेवढ्यातच बघा मला दादाचा कॉल आला की कॉलेजला ये म्हणून परत. तर मी गेली परत कॉलेजला. तर कॉलेजवरून येताना ना अंधारच पडत आला होता. तर म्हटलं चला शेगावातील एक दोन देवी बघत जावं घरी. तर बघा किती छान छान डेकोरेशन केलेलं आहे देवीचं. तर चला, आता ना खूपच उशीर होत आला आहे, तर निघूया आपण घराकडे जायला. तर चला मंडळी, आता भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर समोरचे ब्लॉग बघायला विसरू नका.